श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही भाग पहिला ऐकला असेल तर आजचा हा भाग दुसरा तुमच्यासाठीच आहे, कारण आज आपण पाहणार आहोत स्वामी समर्थांची कृपा आपल्या आयुष्यात कशी ओळखायची. खूप जण विचारतात, स्वामी माझ्यासोबत आहेत का? माझ्या प्रार्थना ऐकल्या जात आहेत का? स्वामी थेट उत्तर देत नाही, ते अनुभव देतात. आज मी तुम्हाला स्वामी कृपेची तीन लक्षणं सांगते. तर लक्षण एक, परिस्थिती बदलत नाही पण तुम्ही बदलता. कधी असं होतं का, समस्या तशाच असतात पण त्यांच्याकडे पाहण्याची तुमची नजर बदलते. राग कमी होतो, ताण कमी होतो, मन थोडं शांत होतं. हे योगायोग नाही, हे लक्षण आहे स्वामी कृपेचं. कारण स्वामी म्हणतात, मी परिस्थिती नाही बदलत, मी माणूस बदलतो. लक्षण दोन, चुकीच्या गोष्टी आपोआप दूर होतात. कधी कधी काही लोक, काही सवयी, काही वाटा आपल्या आयुष्यातून हळूच निघून जातात. आपल्याला वाईट वाटतं, पण नंतर कळतं जे गेलं ते जायचंच होतं. स्वामी कृपा गोष्ट जोडत नाही, ती जी घातक आहे ती दूर करतात. लक्षण तीन, मनात एक विचित्र विश्वास तयार होतो. सगळं अंधारासारखं वाटत असताना देखील मनात एक आवाज म्हणतो, काहीतरी चांगलं होणार आहे. हा आवाज तुमचा नाही, तो आहे स्वामींचा. हा विश्वास कोणत्याही पुराव्यावर नाही, तो फक्त श्रद्धेवर उभा असतो. भक्तांनो, जर ही तीनही लक्षणं तुमच्या आयुष्यात दिसत असतील तर समजा स्वामी समर्थ तुमच्या अगदी जवळ आहेत. आता एक छोटा अनुभव. एक बाई रोज स्वामींचं नाव घ्यायची. तिला काहीच मिळत नव्हतं, पण ती म्हणायची, मला उत्तर नको, मला साथ हवी. आज ती म्हणते, माझं आयुष्य सोपं झालं नाही, पण मी मजबूत झाले. हीच आहे स्वामी कृपेची ओळख. तर ह्याच्यासाठी तुम्ही एक छोटा उपाय पण खूप प्रभावी असा करू शकता. या गुरुवारी फक्त तीन मिनिटं काढा. स्वामींच्या फोटोसमोर बसून हे शब्द म्हणा, स्वामी, माझ्या आयुष्यात जे माझ्यासाठी योग्य नाही ते दूर करा. आणि मग पूर्ण विश्वास ठेवा.
आता डोळे बंद करा. मनात स्वामींचा चेहरा आणा आणि म्हणा, स्वामी, मी तुम्हाला समजून घेत नाही, पण मी तुम्हाला मानतो. स्वामी उशीर करतात, पण योग्य वेळच निवडतात. श्री.